और समस्त उपस्थितिगण, नेतागण और इंडिया आघाड़ी में आम आदमी पार्टी भी है, इसलिए पूरे ताकत से हम विकास भाऊ को समर्थन दे रहे हैं। एक बार हमको यहाँ से नारा लगाना है, ये हमारी आवाज़ दिल्ली तक तो पहुँचे ना पहुँचे, लेकिन महाल के वाड़े तक जरूर पहुँचना चाहिए। बोलो भारत माता की, भारत माता की। जुड़ेगा भारत, जीतेगा इंडिया। जुड़ेगा भारत, जुड़ेगा भारत। देखिए, आज देश का हालत जो है आपको पता है। यहाँ जो मेरी माता बहनें बैठी है उनको मैं बताना चाहता हूँ कि ये 5 किलो जो अनाज हमको दे रहे हैं, उस 5 किलो अनाज के बदले में हमारे से हजारों रुपया ले रहे हैं, क्योंकि 5 किलो अनाज तो हमको फ्री में दे रहे हैं, लेकिन उसको पकाने के लिए हमको 1200 रुपये का सिलेंडर हमारे को खरीदना पड़ रहा है। ये सच्चाई है, आपको बताता हूँ, ये सच्चाई है। मेरे माता बहनों को मैं बताना चाहता हूँ, क्योंकि ये 50 रुपए का जो चावल दे रहे हैं हमको, ये 50 रुपए का चावल हमको पकाने के लिए 1200 रुपए का सिलेंडर भी लेने लगा रहे हैं। एक मराठीमध्ये खूप छान म्हण आहे, आवळा देऊन कोवळा काढण्याची जी वृत्ती आहे ते भारतीय जनता पार्टीची आहे, लक्षात ठेवा। मी नाव घेऊन बोलतो कारण का माझ्याकडे संपत्ती नाही, माझ्याकडे ईडी पाठवली, सीबीआय पाठवली तरी मला काही घेणं देणं नाही। मी एक आम आदमी पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि मी जे आहे ते स्पष्ट बोलत असतो। तर अशा प्रकारे देशात यांनी परिस्थिती आणून ठेवलेली आहे। आपल्याला वाटते हे काही गोष्टी आपल्याला फ्री देत आहे, काहीच फ्री नाही आहे। बाजूला तुम्ही मेडिकल आहे, आत्ताच आम्ही मागे एक महिने अगोदर मेडिकलला जाऊन आलो, त्या ट्रामा सेंटरमध्ये साधा पिण्याच्या पाण्याची एक मशीनसुद्धा नाही आहे। कदाचित आपल्या बाजूला आहे, माझ्या या माता बहिणी बसल्या आहेत, इथे नागरिक आहेत, त्यांना माहिती आहे, ते जात असतात मेडिकलमध्ये। त्या ट्रामा सेंटरमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही। हा कसला विकास आहे? विकासाची परिभाषा काय आहे? फक्त रस्ता बनवल्याने आणि पुलं बनवल्याने जर देशाचा विकास होत असेल तर सर्वात पहिले पाकिस्तान आणि बांगलादेश यांनी रस्ते बनवून आपला विकास केला असता। फक्त रस्ते बनवून देशाचा विकास होत नाही, त्याच्यासोबत रोजगाराची गरज आहे। आज मला सांगा, नागपुरात भारतीय जनता पार्टीने किती विकास केला आणि किती रोजगार दिला? आज इथून शिकलेला पोरगा, त्याला जर नोकरी करायची आहे, 90% जे इथले मुलं आहे ते आज पुणे, मुंबई, बेंगलोरला जात आहे। इथे कुठल्याच प्रकारचा रोजगार नाही आहे, कुठेच नाही, रोजगार नाही, काही नाही आहे। इथून शिका आणि आईवडिलांना सोडून नागपूरच्या बाहेर जा। अशा प्रकारचा विकास आम्हाला नको। आम्हाला विकास, रोजगाराचा विकास द्या, बाकी गोष्टीचा विकास द्या, पण काही नाही। येऊन जाऊन आपल्याला हे सांगतात की देशाची जी आर्थिक व्यवस्था आहे ती 5 ट्रिलियन डॉलरच्या पलीकडे घेऊन जाण्याच्या हे आपल्याला एक सांगत आहे आणि दुसरीकडे सांगतात देशात 80 कोटी लोकांना आम्ही फुकट धान्य देत आहोत. दुसरीकडे आपल्याला सांगतात देशात 80 कोटी लोकांना आम्ही फुकट धान्य देत आहोत. तर ही जी परिस्थिती यांनी आणून ठेवलेली आहे देशावर, यांच्या भूलथापांना कोणीही बळी पडू नका. आणि माझी विनंती आहे सर्वांना की इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत आहे विकास भाऊजी ठाकरे यांना येणाऱ्या 19 तारखेला प्रचंड बहुमतांनी विजयी करा. कारण का माझ्यानंतर इथे मोठमोठे राजकारणी लोक आहेत, वक्ते आहेत, तेही आपल्याला पहिलेही मार्गदर्शन केलं आणि याच्यानंतरही मार्गदर्शन करतील. त्यामुळे मी माझं इथे दोन शब्द थोडक्यात आटपवतो. भारत माता की! परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आई सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.